श्री swami samarth. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. या नवरात्रीमध्ये आपण कोणते नियम पाळायला पाहिजेत, या नवरात्रीत आपण कोणते तोडगे उपाय करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. देवीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री मंदिरात देवीला 9 कमळाची फुले अर्पण करा आणि अर्पण केलेल्या 9 फुलांपैकी एक फूल घरी घेऊन या आणि ते आपल्या तिजोरीत ठेवा. त्यामुळे आर्थिक प्रश्न सुटतील. जर तुमचे ग्रह अशुभ स्थितीत असतील तर अष्टमी किंवा नवमीला घराच्या मुख्य दरवाजावर तुपाचे दिवे लावा. त्या दिव्यात एक एक लवंग टाका. यामुळे तुमचे ग्रहाशी संबंधित दोष दूर होतील. तुमच्या कुटुंबात सतत वाद होत असतील तर घरी किंवा मंदिरात जाऊन दुर्गा चालिसाचे पठण करावे. ज्या दिवशी तुम्ही पठण करणार आहात त्या दिवशी उपवास धरावा. दुर्गा चालिसा पठण केल्याने तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणतेही वाद होणार नाहीत. जर तुम्हाला प्रत्येक कामात अपयश येत असेल तर अष्टमी किंवा नवमी तिथीला अन्नधान्य, वस्त्र, भांडी, बूट, चप्पल गरिबांना दान करा. कन्या पूजेसाठी मुलींना बोलवताना त्यांचे वय 2 ते 10 वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच पूजेला बोलवणाऱ्या मुलींची संख्या 9 असावी. कन्या पूजनाच्या एक दिवस आधी त्या मुलींच्या घरी जाऊन आमंत्रण द्यावे. कन्या पूजेच्या वेळी बटुकही बोलवला पाहिजे, म्हणजे मुलगा बटुक स्वरूपात मुलीसोबत असावा, त्याचीही पूजा करून जेवायला द्यावे. घरी बोलवलेल्या मुला-मुलींना घरच्या पूर्व दिशेला बसवावे. अष्टमी आणि नवमीला जास्त वेळ न झोपता सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण करावे. महानवमीच्या दिवशी जांभळ्या रंगाचे कपडे परिधान करून माता लक्ष्मीचे दर्शन घ्यावे. जांभळा रंग हा माता सिद्धिदात्रीला प्रिय आहे. अष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी होम हवन करावे. त्याशिवाय नवरात्रीतली पूजा विधी अपूर्ण मानले जाते. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी मुलींची पूजा करून उपवास सोडावा. नवमीच्या दिवशी कोणतेही नवीन कार्य करण्यास मनाई आहे. मान्यतेनुसार नवमी ही रिक्त तिथी आहे. या दिवशी केलेले कार्य सफल होत नाही. नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी हलवा पुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा. जर तुमचे आयुष्य निरोगी आणि समाधानी पाहायचे असेल तर चैत्र नवरात्रीत भगवान विष्णूंचे मत्स्य रूप अवश्य पहा. जर तुम्हाला कर्जातून मुक्ती हवी असेल तर 5 कवड्या घेऊन त्या लाल कपड्यात बांधून देवी मातेच्या मंदिरात अर्पण करा. देवी मातेची विधिवत पूजा करून तो लाल कपडा आपल्या सोबत आणून घरातल्या तिजोरीत ठेवा. तुम्हाला व्यवसायात वाढ करायची असेल तर सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून मातेची पूजा करावी. पूजेच्या वेळी एक नारळ घेऊन त्यात लाल रंगाचा दोरा 7 वेळा गुंडाळून मातेला अर्पण करावा. तुम्हाला जीवनात प्रत्येक कामात यश मिळवायचे असेल तर कणिक गुळाच्या पाण्यात भिजवून ती वाहत्या पाण्यात सोडून द्या. असे केल्याने जीवनात प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ पाहिजे असेल तर दुर्गादेवीच्या मंत्राचा जप करा. जप केल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये तुम्हाला बरकत बघायला मिळेल. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणि भोलेनाथांना विड्याच्या पानावर 5 लवंगा, 5 काळी मिरी आणि गुळाचा खडा अर्पण करावा. नवरात्रीत जोगवा मागण्याची पद्धत आहे. 5 घरांमध्ये जोगवा मागून त्यात मिळालेले धान्य शिजवून त्या धान्याचा नैवेद्य दाखवावा. जोगवा मागितल्यामुळे मनातला अहंकार गळून पडेल. नवरात्रीमध्ये घराजवळ तुळशीचं झाड लावा. यामुळे जीवनात सकारात्मकता येईल आणि सर्व इच्छा पूर्ण होतील. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहावा यासाठी तुळशीजवळ एक नाणे ठेवा. नवरात्रीमध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाब सोबत एक लवंग दुर्गा मातेला अर्पण करा. धनप्राप्तीसाठी लवंग ही खूप प्रभावशाली आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीच्या मंदिरात गजरा किंवा वेणी अर्पण करा. देवीला कुंकुमार्चन करा आणि कुंकुमार्चन केलेले कुंकू एका डबीत साठवून रोज आपल्या कपाळाला लावा. त्यामुळे तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि प्रगतीच्या नवनवीन संधी तुम्हाला मिळतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री swami samarth.